तीन चार पाच छे सहा रुपये, सात सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा पंधरा रुपये पीपी.
आप चालू करो. हाँ, शेतकरी लोगों को मालूम पड़ना मांगता ना क्या बाजार जा रहा है. मैं ठेकेदार बन गया ना, अच्छा अच्छा दलाल भाग जाएगा.
चला तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये, वीस एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, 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 पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये लाल ड्रॅगन.
इसको बोले तो.